नमस्कार, मी वैद्य Ninad Naik, the Ayurvedic thyroid clinic म्हणजेच TATC Navi Sangavi ब्रँचचा मी क्लिनिक हेड आहे. थायरॉईडच्या रुग्णांमध्ये गेल्या दशकभरामध्ये भरपूर मोठी वाढ झालेली आपल्याला दिसून येते. साधारणतः 6 कोटी भारतीयांना हायपोथायरॉइडिझम किंवा हायपरथायरॉइडिझम अशा प्रकारचा आजार आहे. अनेक भारतीयांना तर माहितीच नाही की त्यांना थायरॉईड आहे, कारण त्याचं निदानच झालेलं नाही. थायरॉईड हा मोठ्या प्रमाणात मेटाबॉलिक डिसऑर्डर असल्यामुळे त्याच्यासोबत येणारे बाकीचे आजार जसे डायबिटीज, PCOS, infertility तसंच ओबेसिटी आणि आर्थरायटिस हे सगळे आजार पण त्याच्यासोबत येत आहेत आणि त्याचेही प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. आता आपण आर्थरायटिसकडे वळूया. साधारणतः दोन प्रकारचे आर्थरायटिस आपल्याला माहिती आहे. रुमॅटॉइड आर्थरायटिस ज्याला आपण आमवात म्हणतो आणि ऑस्टिओआर्थरायटिस ज्याला आपण संधिवात म्हणतो. साधारणतः थायरॉइड हा तरुण वयामध्ये होणारा व्याधी असल्यामुळे तरुण वयामध्ये होणारा आमवात हा याच्यामध्ये जास्ती मोठ्या प्रमाणात दिसून येतो. असं म्हटलं जातं की थायरॉइड हा एक ऑटोइम्युन डिसऑर्डर आहे. त्यामुळे ऑटोइम्युन डिसऑर्डर जर कोणताही तुम्हाला झाला असेल तर रुमॅटॉइड अर्थरायटिस होण्याचे प्रमाण तुमच्यामध्ये 4 पटीने वाढलेले असते. हो, 4 पटीने, लक्षात घ्या. साधारण प्रत्येक 5 पेशंटपैकी एक रुमॅटॉइड अर्थरायटिसचा पेशंट हा थायरॉइडग्रस्त सुद्धा असतो. लक्षात घ्या, बऱ्याच वेळा रुमॅटॉइड अर्थरायटिस हा ट्रीट करत असताना थायरॉइडकडे दुर्लक्ष केले जाते आणि म्हणून तो लवकर बरासुद्धा होत नाही. थायरॉइडच्या ज्या रुग्णांना वाताचे आजार असतात त्याच्यामुळे त्यांना थायरॉइडवर काही परिणाम होतो का, सारखा प्रश्न विचारला जातो. तर हो, निश्चितच होतो. कारण थायरॉइडमध्ये मोठ्या प्रमाणात जर का रुमॅटॉइड अर्थरायटिसमुळे सूज आली असेल तर त्यांची जी TSH level आहे ती ॲग्रिवेटेड म्हणजे वाढलेली राहते. त्यामुळे थायरॉइड रिव्हर्स करणं अवघड होऊन जातं. शिवाय मोठ्या प्रमाणात पेन थ्रेशोल्ड कमी व्हायला लागतो, म्हणजे वेदना सहन करता येत नाही किंवा वेदना सहन करण्याच्या पलीकडच्या व्हायला लागतात. त्यामुळे पेशंटला सारख्या सारख्या वेदना होतात आणि पेशंट अस्वस्थ होतो. लक्षात घ्या, थायरॉइडमध्ये मोठ्या प्रमाणात लाईफस्टाईल डिसऑर्डर असं आपण म्हणतो थायरॉइडला, म्हणजेच हा जीवनशैलीशी निगडीत असा आजार आहे. त्यामध्ये लाईफस्टाईल जर बदलली नाही तर हा पूर्ण बरा होणार नाहीये. लाईफस्टाईल बदलायची असेल तर नियमित व्यायाम, योगा, प्राणायाम, आहार याच्यामध्येही आपल्याला बदल करावा लागतो. तर आहार सोडला तर बाकी कोणत्याही गोष्टीमध्ये आपण बदल करू शकत नाही जर का पेशंट अर्थरायटिसनी ग्रस्त असेल आणि त्याला सारख्या वेदना होत असतील. सारख्या वेदना होत असतील तर माणूस कुठल्याही प्रकारचा योगा किंवा प्राणायाम करू शकणार नाही आणि तो लवकर बरा होऊ शकणार नाही. मग याच्यासाठी काय करायला पाहिजे किंवा कोणते उपचार करायला पाहिजे, तर याच्यासाठीच TATCमध्ये आपण TRDP म्हणजे थायरॉइड रिज्युनेशन आणि डिटॉक्सिफिकेशन प्रोग्राम आणलेला आहे. हे जर आपण घेतलं तर मोठ्या प्रमाणात आर्थरायटिसचा जो मूळ कारण आहे, जो मूळ रोग आहे तो आपण पहिले बरा करूया, जेणेकरून मोठ्या प्रमाणात होणारी सूज, वेदना हे आपण कमी करू शकतो, पेन थ्रेशोल्ड कमी करू शकतो. आणि त्यानंतरही जर अर्थरायटिसचे काही लक्षणं दिसत असतील तर त्यासाठी आपल्याकडे पुढचा प्रोग्राम आहे ज्याला आपण नाव दिले जॉईंट केअर प्रोग्राम. हे दोन्ही प्रोग्राम काही काही लोकांना घ्यावे लागू शकतात, पण मॅक्झिमम म्हणजे साधारण 50 ते 60% पेशंट फक्त TRDP घेतल्यानंतरच अर्थरायटिसमधून सुद्धा मुक्त होतात. आपल्याकडे TATCमध्ये हॉर्मोनल आजारांसाठी non hormonal research based copyright treatment आहे आणि ही आपली जगातली पहिली अशी ट्रीटमेंट आहे की जी आयुर्वेदिक असूनही, नॉन हॉर्मोनल असूनही 100% उपयोगी आहे असं आपण म्हणू शकतो. बऱ्याच वेळा आयुर्वेदिक ट्रीटमेंट म्हटलं की लोकांच्या भुवया उंचवतात आणि म्हटलं जातं की काय ते आयुर्वेदिक औषध म्हणजे काहीतरी कडू काढे प्यावे लागतील किंवा कुठलं तरी चूर्ण खावं लागेल, पण असं नाही आहे. आपण आपल्याकडे रिसर्च बेस्ड असे औषधं आणले आहेत की जे मोठ्या प्रमाणात कॅप्सूलमध्ये, स्ट्रीप पॅकिंगमध्ये आहेत, ज्याच्यामुळे कुठेही घेऊन जायचा त्याचा जो एक अडथळा होता तो आपण दूर केलेला आहे. आणि पॅलेटेबिलिटी म्हणजे चूर्ण नसल्यामुळे, कॅप्सूल असल्यामुळे, गोळी असल्यामुळे ते चव न लागल्यामुळे खाण्यासही ते सोपं आहे. तसंच आपण असं म्हणू शकतो की TATCने रुग्णांना त्यांच्या एक प्रकारे होलिस्टिक ट्रीटमेंट, त्याच्यामध्ये आपली एक पंचसूत्री आहे ज्याच्यामध्ये आपण म्हटल्याप्रमाणे डिटॉक्सिफिकेशन, औषधं, आहार, प्राणायाम आणि एक आधुनिक निदान पद्धती, या 5 गोष्टींचा आपण याच्यामध्ये वापर केलेला आहे आणि ज्याच्यामुळे आपण या पंचसूत्रीच्या ह्याने पूर्णपणे थायरॉईड रिव्हर्स करू शकतो. TATCमध्ये किती टक्के लोकांमध्ये फरक दिसून येतो? तर साधारणतः 70 ते 90% रुग्णांमध्ये ज्यांना हायपोथायरॉइडिझम आहे हे आपल्याकडे बरे झालेले आढळून येतात आणि ज्या लोकांना हायपरथायरॉइडिझम आहे त्याच्यामध्ये हे प्रमाण पूर्ण बरं होण्याचं 95% आलेलं आहे. आता पूर्ण बरं होणं कशाला म्हणायचं, तर ज्यामध्ये आपल्याला ॲलोपॅथीची गोळी जवळजवळ पूर्ण बंद करता येते आणि आयुर्वेदिक गोळीही बंद होते, त्याला आपण पूर्ण बरं म्हणून म्हणू शकतो. ॲलोपॅथीमध्ये याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे थायरॉइड ग्लँडला स्पेसिफिक ट्रीट केलं जात नाही, फक्त हॉर्मोन रिप्लेसमेंट थेरपी दिली जाते जर का हायपोथायरॉइडिझम असेल, आणि हायपरथायरॉइडिझम असेल तर एक प्रकारे ग्लँड डिॲक्टिवेट करणे अशा प्रकारची ट्रीटमेंट दोन वेगवेगळ्या औषधांनी किंवा रेडिएशननी केली जाते. त्याच्यानंतरही ती ग्लँड डेड होऊन आपण परत हायपोथायरॉइडिझममध्ये कन्व्हर्ट होतो आणि हायपोथायरॉइडिझममध्ये असलेले बाकी त्रास आपल्याला सुरू होऊ शकतात. म्हणजेच हायपरथायरॉइडिझमचा पेशंटसुद्धा एका ट्रीटमेंटनंतर हायपोमध्ये कन्व्हर्ट होणार असेल तर त्याला ट्रीटमेंट कशी बरं म्हणायची? तर हा जो मूळ मुद्दा आहे हा आपल्याकडे पूर्णपणे रिझॉल्व्ह केला जातो आणि आपण TATCद्वारे आपली थायरॉइड ग्लँड वाचवू शकतो आणि पेशंटला 100% बरं करू शकतो.
सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं, ज्या रुग्णांना अर्थरायटिस आहे आणि थायरॉईड आहे तर अशामध्ये कुठल्या प्रकारचे लाईफस्टाईल चेंजेस करायचे किंवा व्यायाम कसे करायचे असं बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो. तेव्हा आपण असं म्हणू शकतो की अशा लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात खूप हेक्टिक आपण वर्कआउट नाही देऊ शकत, पण साधे सोपे उपाय जसं चालण्याचा व्यायाम असेल, हलके एरोबिक एक्सरसाइज असतील ज्याच्यामध्ये वॉर्मअप एक्सरसाइज आपण म्हणतो किंवा माइल्ड एक्सरसाइज म्हणतो, ह्या आपल्याला देता येतील. आहारामध्ये जे काही बदल करतात त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा वजन कमी करण्यासाठी काही हेक्टिक डाएट केले जातात, ज्याच्यामध्ये अगदी फॅटलेस डाएट केलं जातं, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्नेहांश वापरला जात नाही. याच्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्या शरीरामध्ये वात वाढून एक प्रकारे आर्थरायटिस होणार आहे. त्यामुळे सुद्धा आपल्याला थोडासा स्नेहांश का होईना आहारातून देणं गरजेचं आहे. याच्यासोबत सोबत कुठल्याही प्रकारचं हेक्टिक किंवा खूप फोर्सफुली ज्याला म्हणूया आपण एक्सेसिव्ह जिम वर्कआउट करणे की ज्याच्यामध्ये मसल सोर होऊ शकतात, हे पण आपल्याला टाळावं लागेल. शिवाय बऱ्याच वेळा ह्याच्यासोबत थायरॉईड हा जर मुख्य आजार असेल आणि त्याच्यामुळे फॅट डिपॉझिशन जर कंट्रोल होत नसेल तर या फॅट डिपॉझिशनमुळे सुद्धा मोबिलिटी हॅम्पर झालेली असते. त्यामुळे जर का आपण थायरॉईडच्या गोळ्या आपल्याकडच्या आयुर्वेदिक रेग्युलर घेत असलो तर त्याच्याने हे फॅट डिपॉझिशन कमी व्हायला मदत होते आणि हळूहळू मोबिलिटी पण वाढते. तर अशा प्रकारे जर का आपण TRDP उपचार, जॉईंट केअर उपचार हे व्यवस्थित प्रकारे घेतले तर थायरॉईड आणि त्यामुळे होणारा अर्थरायटिस आपण नेहमी नक्कीच बरा करू शकतो, हा मला विश्वास आहे. याच्यासोबत सोबत बऱ्याच लोकांना प्रश्न असेल की हा थायरॉईड मला आहे की नाही हे आपल्याला कसं कळणार, तर यासाठीच कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आत्ता मी एक लिंक देत आहोत जी आहे थायरॉईड हेल्थ कॅल्क्युलेटरची. या थायरॉईड हेल्थ कॅल्क्युलेटरमध्ये तुम्ही तुमची माहिती भरा आणि त्याच्यामध्ये जे साईन सिम्पटम आहेत ते तुम्हालाही आहेत का चेक करून बघा आणि तुमची थायरॉईड हेल्थ नक्की बघा.